सामान वगैरे जे काही आहे ते मात्र तिथून काढून देण्यात आलं. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी एवढी डिग्री घेऊन सुद्धा, त्यावेळेस या भारतामध्ये एवढं शिक्षण घेतलेलं कुणी सुद्धा नव्हतं, परंतु बाबासाहेबांनी एवढं शिक्षण घेऊन सुद्धा त्यांना मात्र या भारत देशामध्ये जी ही भेदभाव या ठिकाणी दिसून आला आणि हा भेदभाव पाहून त्यांचं जे अंतःकरण आहे हे खूप खूप असं दुखावल्या गेलं. आणि मग त्यांनी तिथून गेल्यानंतर त्यांनी एका गार्डनमध्ये म्हणजे एका बगीच्यामध्ये, जी शाहू, ते तर बगीच्याचं मला एवढं नाव येणार नाही पटकन, पण ते एका बगीच्यामध्ये त्या ठिकाणी थांबले. बगीच्याच्या एका झाडाखाली ते बसले. झाडाखाली बसल्यानंतर ते मात्र ढसा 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 रडले, खूप असे रडले, खूप त्यांना वेदना झाल्या, कारण मला एवढं हे होऊन सुद्धा या ठिकाणी भेदाभेद सुरूच आहे. खूप रडले बाबासाहेब आणि त्यांनी त्या ठिकाणी एक निर्धार घेतला, एक निश्चय घेतला, एक संकल्प केला. मागच्या वेळेस आपण संकल्पाबद्दल बोललो होतो. एक संकल्प केला की मला या ठिकाणी ज्या यातना सहन करावं लागत आहेत, ज्या परिस्थितीला मी या ठिकाणी तोंड देत आहे, जे आम जनता आहे किंवा आम लोक या ठिकाणी कशा पद्धतीने वावरत असावे, ही खंत त्या ठिकाणी त्यांना वाटली. ढसा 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 बाबासाहेब त्या ठिकाणी रडले आणि त्या ठिकाणी एक निर्धार केला, आता मात्र मी या माझं जे उर्वरित आयुष्य आहे ते मात्र मी माझ्या समाजाच्या उद्धारासाठी व्यतीत करेल आणि मात्र या धर्मामध्ये मी यदा कदापिही राहणार नाही, असा एक निश्चय घेतला, एक संकल्प घेतला. आणि तदनंतर बाबासाहेब या ठिकाणी समाजाच्या उद्धारासाठी आपलं संपूर्ण त्यांनी आयुष्य या ठिकाणी व्यतीत केलेलं आहे. आपल्या परिवाराला सुद्धा त्यांनी वेळ दिला नाही, आपल्या मुलाबाळांना वेळ दिला नाही, आपल्या पत्नीला वेळ दिला नाही, आपल्या घराला त्यांनी वेळ दिला नाही. संपूर्ण त्यांचं जीवन त्यांनी झिजवलं ते म्हटलं म्हणजे आपल्या या सगळ्या समाजासाठी, केवळ आपल्याच समाजासाठी नाही तर इतरत्र समाजाच्या या उद्धारासाठी सुद्धा, म्हणजे इतरत्र या महिलांसाठी सुद्धा त्यांनी हे जे सगळं काही या ठिकाणी अर्पित केलं. अर्पित केलं म्हटलं म्हणजे काय केलेलं आहे? समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या चतुसूत्रीमध्ये या संपूर्ण भारत देशातल्या समाजाला त्यांनी बांधलेला आहे. जे अखंडतेमध्ये भारत देश त्यांनी एकत्र या ठिकाणी आणलेला आहे. आणि म्हणून आजचं जे चित्र आपल्याला केवळ बाबासाहेबांमुळे या ठिकाणी दिसून येत आहे, त्यांची ही सगळी देण आहे की आज आपण या सगळ्या सुखसुविधा आनंदाने भोगत आहोत. आपण आपले लेकरं आणि सगळाच आपला समाज ह्या थाटामाटामध्ये राहत आहे, केवळ कुणामुळे? तर केवळ बाबासाहेबांमुळेच. आणि म्हणून खाणारा घास आणि घेणारा श्वास केवळ कुणामुळे?